Shashikant Shinde.
मंत्री महोदयांनी या ठिकाणी मागे सुद्धा सभागृहामध्ये उत्तर दिलं होतं. महाराष्ट्रामध्ये शाळेच्या बाहेर, कॉलेजच्या बाहेर बऱ्याच ठिकाणी राज्यात गुटखा बंदी असताना गुजरातमधून गुटखा येतो हे सुद्धा निदर्शनास आलेलं आहे. आपण मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आणि सगळ्यांनी याचा गांभीर्याने घेतला, याचा उल्लेख केला. आमची एकच विनंती आहे, तरी सुद्धा तुम्ही गांभीर्याने घेऊन सुद्धा गुटखा चालू आहे, हा बंद होण्यासाठी कडक कारवाई काय करणार? यामध्ये पोलीस डिपार्टमेंटला सुद्धा आपल्याला हाताला घ्यावा लागेल. खरं म्हटलं तर हा दोन नंबरचा बेकायदेशीर धंदा हा सर्वांच्या संगनमताने होतो अशा प्रकारची सुद्धा चर्चा असते. माझ्या माहितीप्रमाणे कुठेतरी या राज्यामध्ये कडक धोरण होणं गरजेचं आहे. ते कडक धोरण करण्याच्या संदर्भात राज्य सरकारने एक आपलं विजन ठेवलं पाहिजे. ज्या भागामध्ये अशा प्रकारचा गुटखा सापडेल तिथला अधिकारी मग पोलीस डिपार्टमेंटचा असो किंवा अन्न प्रशा तुमच्या खात्याचा असो, त्या लोकांना ती जबाबदार पकडण्याच्या संदर्भामध्ये आपण जर विषय घेतला तर मला वाटतं कुठंतरी हे नियंत्रण आहे. तुम्ही एक ऑपरे आपण ऑपरेशन ठेवा की एक तुमच्या खात्यातर्फे तुम्ही सरळ मार्गी निर्णय घेणारे आहात. तुम्ही एक असा कार्यक्रम ठरवा की तुमच्या खात्यातर्फे स्वच्छता अभियान, गुटखा स्वच्छता अभियान तुम्ही डिक्लेअर करा आणि ते करत असताना तुम्ही अधिकारी दोन्ही डिपार्टमेंटच्या बैठका घ्या, मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये घ्या आणि हे अभियान चालू करण्याच्या संदर्भातला एक प्रोग्राम जाहीर करा. महिनाभरामध्ये हे स्वच्छता अभियान आपल्याला जाहीर करा आणि त्यामध्ये त्याच्यानंतर जर चोरट्या मार्गाने गुटखा गुजरातवरून येत असेल, हे तुम्हाला सगळं माहिती असतं अधिकाऱ्यांना. त्याच्यानंतर ज्या सेक्शनमध्ये तो गुटखा किंवा तशा प्रकारचा निर्मिती करणार सापडणार असेल त्या अधिकारी आणि त्या पोलीस डिपार्टमेंटवर तुम्ही जबाबदारी ठेवून तशा प्रकारचा कारवाई करणार आहात का?
निश्चित आपण जे काही सांगितलं ते परराज्यातून मोठ्या प्रमाणात गुटखा येतो आणि त्या विभागात प्रत्येक वेळेला मनुष्यबळ कमी असल्याचं सांगूनच वेळ मारून नेणं, तसं हे.